सांगलीसह कोल्हापूर मतदारसंघातील 10 जागा लढवण्याची MIM पक्षाची तयारी. काही जागेंसाठी अर्ज वाटप, जातीयवादी पक्षांना त्यांची जागा दाखवण्यासाठी इच्छुक उमेदवारांना प्राधान्य, जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचे आवाहन. MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी सांगली कोल्हापूर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी केली असून MIM पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना अर्ज वाटप केलं जात आहे. सांगली कोल्हापूर या दोन जिल्ह्यातील 10 जागेवर MIM पक्षाचे उमेदवार लढवण्याची तयारी पूर्ण झाल्याची माहिती सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे. मिरजेच्या MIM पक्ष सांगली जिल्हा जनसंपर्क कार्यालय इथं अर्ज वाटप सुरू करण्यात आले असून जातीयवादी पक्षांना त्यांची जागा दाखवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, समविचारी पक्षातील इच्छुक उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल, अशी माहिती डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माजी खासदार सय्यद इम्तियाज जलील साहेब यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रातील सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये 5 आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 5 अशा एकूण 10 विधानसभा मतदारसंघामध्ये MIM पक्षाच्या वतीनं आपण उमेदवार उभे करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून पक्षाच्या वतीनं उमेदवारी मागण्याकरिता जे फॉर्म आज उपलब्ध झालेले आहेत आणि आज आम्ही सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातील आमच्या इच्छुक उमेदवारांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आज फॉर्म आम्ही दिलेले आहेत. तरी मी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा बाकीचे जातीयवादी विचारसरणी सोडून असणारे जे काही समविचारी पक्ष असतील, या पक्षातील नाराज पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करतो की सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 10 मतदारसंघामध्ये MIM पक्ष हा ताकदीनं येणारी 2024ची विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि या विधानसभा मतदारसंघांमध्ये जे इच्छुक उमेदवार असतील त्या सर्वांनी उमेदवारी अर्ज जर भरायची इच्छा असेल तर कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष इम्रान संधी असतील, सांगलीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी असेन, माझ्या कार्यालयामध्ये अर्ज उपलब्ध आहेत, तरी ते अर्ज आपण घेऊन जाऊन आपले उमेदवारी अर्ज भरून आणून द्यावे. आणि येणारी 2024ची निवडणूक ही आरपारची लढाई असणार आहे. दलित मुस्लिमांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातली लढाई असणार आहे. त्यामुळं खासदार असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या सडेतोड भूमिकेला आणि सय्यद इम्तियाज जलील साहेबांच्या अभ्यासू भूमिकेला समर्थन म्हणून या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे आमच्या विचाराशी समरस असतील अशा इच्छुक उमेदवारांनी आमच्याशी संपर्क साधून पक्षाचे उमेदवारी अर्ज तात्काळ भरून द्यावे अशी मी विनंती करतो. जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.